हाय माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, आपल्या सीमाझेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये ना मी एक मस्त अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. नेहमी नेहमी आपल्याला तेच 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 भाजी, चपाती, भाकरी, ब-, वरण भात खाऊन खूप कंटाळा येतो आणि कधी कधी असं वाटतं की झटपट होणारी एखादी रेसिपी अशी बनवावी ना की जेणेकरून आपल्याला खायला खाल्लं की मनाला एकदम समाधान आणि तृप्ती मिळेल आणि थंडीमध्ये ना एकदम मस्त आहे ही रेसिपी. तर या रेसिपीचं नाव आहे, आमच्या साईडला याला म्हणजे थोडंसं ग्रामीण भागामध्ये ना याला म्हणतात चकुल्या, थोडंसं शहरी भागामध्ये याला म्हणतात वरणफळ आणि गुजरातीमध्ये याला म्हणतात डाळ ढोकळी. तर नाव कुठलंही असू दे, पण हा पदार्थ इतका भन्नाट आहे की एकदा तरी तुम्ही नक्की करून बघा. करतच असाल नेहमी तुमच्या घरी, पण आजची माझी जी पद्धत आहे ना ती मी तुमच्याशी शेअर करणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात पहिलं आहे ना मी आपली आपलं जी वरणाची जी डाळ आहे ना ती मस्तपैकी प्रेशर कुकरमध्ये चार पाच शिट्ट्या लावून, अ, शिजवून घेतलेली आहे. आता मी जे नेहमी वरण करते ना याच्यामध्ये ना तीन प्रकारच्या डाळी मिक्स असतात, एक तुरीची, एक लाल मसूर आणि एक मूग डाळ. अशा तीन प्रकारच्या डाळी ऑलरेडी म्हणजे मिक्सच करून ठेवलेल्या असतात एका, अ, ह्याच्यामध्ये मी बाट बरणीमध्ये, आणि त्याचंच मी डेली वरण करत असते. तर तसं जरी तुम्ही मिक्स डाळीचं वरण केलं तरी चालेल किंवा नॉर्मली आपलं तुरीचं वरण केलं तरी चालेल. आणि, अ, शिजवताना ना एक टोमॅटो टाकलेला आहे मी त्याच्यामध्ये आणि छान अशी ही डाळ हटवून घ्यायची आहे. आता एका पातेल्यामध्ये तेल घेतलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये आता फोडणी तयार करून घेणार आहोत आपण. त्याच्यासाठी मी इथे मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा टाकून घेणार आहे. मस्त असा गुलाबी रंगावर कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये ना जर तुम्हाला, अ, लसूण जर चिरून टाकायचं असेल तर तुम्ही चिरून पण टाकू शकता, पण मी ना इथं आलं लसणाची पेस्ट वापरलेली आहे. तर इथे ना पहिला कांदा आपण छान असं लाल करून घ्यायचा आणि कांदा थोडासा मीडियम ब्राऊन झाला ना की याच्यामध्ये आपल्याला आलं लसूण पेस्ट टाकायची आहे आणि ती सुद्धा आता कांद्यासोबत छान अशी गोल्डन ब्राऊन रंगावर परतून घ्यायची आहे. आता इथं आपण ना वरण करणार आहोत, इथं आपल्याला सांबर बनवायचं नाहीये, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा सांबर मसाला वगैरे याच्यामध्ये टाकायचा नाहीये. तर कुठला मसाला टाकायचा ते मी तुमच्याशी आता सा-, तुम्हाला सांगणार आहे. इथे तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा आहे ना टा-, वापरू शकता, पण हिरव्या मिरचीच्या वरणापेक्षा आहे ना, लाल तिखटाचं वरण खूप छान लागतं चकुल्यांसाठी. तर कांदा आणि आलं लसूण पेस्ट आपली छान अशी लाल झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण, अ, आपलं घरचं जे काळं तिखट असतं म्हणजे ठेवणीतला जो मसाला असतो ना तो आपण इथे टाकलेला आहे. जसं तुम्हाला तिखट हवा आहे त्याप्रमाणे इथे तुम्ही टाकू शकता. हळद टाकायची आहे आणि ना लाल मिरची पावडर टाकायची आहे.
त्याने ना आपल्या ह्या डाळीला खूप छान कलर येणार आहे. तर आता इथे मी हे सगळे मसाले छान असे परतून घेत आहे. आणि आता आपल्याला आहे ना जी डाळ आपण जी शिजवून घेतली होती, रवीने हटवून घेतली होती, ती डाळ याच्यामध्ये मी टाकलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे ना चकुल्यांसाठी खूप पातळ वरण बनवायचं आहे आपल्याला सुरुवातीलाच, कारण नंतर जेव्हा आपण याच्यामध्ये चकुल्या सोडणार आहोत ना त्याच्यानंतर हे वरण आटत आटत जातं आणि जसं जसं थंड होतील ह्या चकुल्या तर ते आणखीन आटत जातं. तर त्याच्यामुळे तुम्ही जर पहिलीच घट्ट डाळ बनवली ना तर ह्या चकुल्या अगदी लगदा होऊन जाईल, जसं की एखादं पिठलं असतं ना त्याच्याप्रमाणे ते दिसेल. त्याच्यामुळे सुरुवातीलाच आहे ना वरण तुम्ही बघू शकता मी पाणी भरपूर ॲड केलेलं आहे, एकदम पातळ, जेवढं तुम्हाला पातळ करता येईल ना तेवढं पातळ करायचं आहे. आणि जर तुम्ही गरमागरम खायला घेणार असेल लगेच केल्या केल्या तर मग थोडंसं मीडियम पातळ केलं तरी काहीच हरकत नाही आहे. तर इथं तुम्ही बघू शकता मी भरपूर पातळ केलेलं आहे. आणि आता आहे ना इथे सर्वात महत्त्वाची टिप म्हणजे थोडंसं मी आहे ना वरणाला इथे उकळी आणून देणार आहे आणि गॅस बंद करणार आहे. कारण काय होतं ना, काही काही जणी काय करतात, वरण एका बाजूला उकळत ठेवतात आणि चकुल्या एका साईडला लाटायला घेतात आणि त्या हळूहळू लाटता लाटता ह्याच्यामध्ये थोड्या थोड्या टाकत राहतात. तर त्यांनी काय होतं, अर्ध्या चकुल्या शिजतात आणि अर्ध्या चकुल्या शिजत नाहीत. तर तसं करायचं नाहीये. वरण आपलं एकदा तयार झालं ना, थोडंसं गरम झालं, उकळी आली की बंद करून टाकायचं आहे. आणि आता इथे मी चकुल्या लाटायला घेतलेल्या आहे. चकुल्या लाटण्यासाठी काही स्पेशली पीठ मळायचं वेगळं असं काहीच टेक्निक नाही आहे. नॉर्मल आपलं जे चपातीचं पीठ असतं ना तेच मी इथं घेतलेलं आहे आणि त्याची नॉर्मल सिम्पल चपाती लाटून घेणार आहे. घडीची घडीची चपाती वगैरे, घडीची पोळी जी म्हणतो आपण ती करायची काहीच गरज नाही. सिम्पल डायरेक्टली प्लेन अशी चपाती लाटून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता वरण आहे ना थोडंसं उकळी आलेली आहे आणि थोडी कोथिंबीर टाकून आहे ना मी इथं गॅस बंद केलेला आहे. आता चकुल्या लाटायला इथे मी सुरुवात करणार आहे. तर चकुल्या लाटायची मी पद्धत तुम्हाला सांगितली की कुठल्याही प्रकारचं तेल किंवा तेल लावून घडी वगैरे घालायची काहीच गरज नाही आहे. नॉर्मली पटपट पटपट अशी आपली गोल चपाती आपले आपण लाटून घ्यायची आहे. आणि ज्या प्रकारे आपण शंकरपाळ्या किंवा कापण्या कट करतो ना त्या प्रकारे याचे छोटे छोटे त्रिकोणी किंवा शंकरपाळ्यांच्या आकाराचे आपल्याला इथे काप इथे करायचे आहे. चौकोनी करू शकता, थोडेसे लांब पण करू शकता तुम्ही, पण काय होतं ना जास्त लांब लांब केलं ना तर खाता येत नाही, चमच्यामध्ये ते पीस बसत नाहीत. तर त्याच्यामुळे थोडे मीडियम साईजमध्ये ह्या इथं आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. आणि चपाती पण बघू शकता तुम्ही, जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही, जशी आपली रेग्युलर आपण चपाती ज्या जाडीची लाटतो ना त्याच जाडीची इथं आपण चपाती लाटून घ्यायची आहे. चला तर आता इथं आपण कट करून घेऊयात.
आता जसं मी म्हणाले की मी गॅस वरणाचा ऑलरेडी बंद केलेला आहे, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही. ह्या ज्या आपण पहिल्या सुरुवातीला जे टाकलेल्या चकुल्या आहेत त्या काही लगेच शिजणार नाहीत. तर हेच महत्त्वाची टीप आहे की वरण उकळत उकळत आपल्याला त्याच्यामध्ये चकुल्या टाकायच्या नाहीत, नाही तर काय होतं, पहिला जो घाणा आपण टाकतो ना तो शिजतो आणि शेवटचा घाणा जो टाकलेला आहे तो अर्धवट शिजतो. तर त्याच्यामुळे असं न करता गॅस पूर्णपणे बंद करायचा आहे. आणि आता इथे मी चकुल्या तुम्ही बघू शकता कुठल्या शेपचे इथे आपण कट केलेले आहेत. थोडे मीडियमच बारीक आपण इथे कट करून याच्यामध्ये एक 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 अशा सुट्ट्या करून सोडायच्या आहेत. तर आता इथे मी सुरीने कट केल्या होत्या आणि हेच तुम्ही जो आपला पिझ्झा कटर असतो ना त्यांनी पण जर कट केलं ना तर खूप पटकन कटिंग होतं. तर चला त्या पद्धतीने पण मी तुम्हाला एकदा कटिंग करून दाखवते. आता माझ्या सगळ्या चकुल्या तयार करून झालेल्या आहेत आणि आता मी वरणाचा जो गॅस आहे ना तो चालू करत आहे. आणि आता मस्तपैकी उकळी काढून घ्यायची आहे आणि कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं तरी ह्या चकुल्या याच्यामध्ये शिजवायच्या आहेत, कारण शेवटी गव्हाचं पीठ आहे आणि कच्चं आहे तर हे प्रॉपरली शिजलं गेलं पाहिजे. तर जर टाकल्या टाकल्या तुम्ही बघत असाल ना तर हे कच्चं पीठ चपातीचं जे आहे ना ते लगेच दिसून येतं. आणि आता हे पूर्णपणे उकळी आल्यानंतरची गोष्ट दिसत असेल तुम्हाला, तर त्याच्यामध्ये ना ह्या चकुल्या छान अशा शिजून आहे ना वर आलेल्या असतात, अशा दिसतात पूर्ण पा अशा नाही का पांढऱ्या पांढऱ्या अशा फुललेल्या अशा चकुल्या आपल्या दिसतात. आणि इथे ना याच्यामध्ये मी चवीपुरतं गूळ टाकलेला आहे, गूळ पावडर टाकलेली आहे आणि पुन्हा एकदा झाकण टाकून थोड्या वेळ शिजवून देणार आहे, कारण आपल्याला चकुल्या प्रॉपर शिजल्या गेल्या पाहिजे, कुठल्याही प्रकारच्या कच्च्या अशा राहता कामा नये. आणि तुम्ही बघू शकता जेवढं मी पातळ वरण केलं होतं ना ते आता शिजून किती घट्ट झालं आहे बघू शकता तुम्ही, कारण चकुल्या ज्या आहेत म्हणजे गव्हाचं पीठ जे आहे ना ते पूर्ण ह्यातलं पाणी ना शोषून घेतं आणि तेव्हाच त्या शिजतात. त्याच्यामुळे अशा प्रकारे घट्टसर कन्स कन्सिस्टन्सी नंतर होते वरणाची, तर त्याच्यामुळे सुरुवातीलाच त्याप्रमाणे आपण पाणी आहे ना थोडंसं पातळच याच्यामध्ये ठेवायचं आहे. तर मैत्रिणींनो इथे आपल्या मस्तपैकी चकुल्या तयार झालेल्या आहेत. थंडीच्या दिवसामध्ये, पावसाळ्याच्या दिवसामध्ये इतक्या मस्त लागतात ना या, ह्या जर बनवल्या ना तर तुम्हाला दुसरा कुठलाही स्वयंपाक बनवायची काहीच गरज नाही आहे. फक्त एवढंच तुम्ही खायला घ्या आणि तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला कसं वाटलं, कारण एवढं जरी खाल्लं ना तरी खूप मन समाधान होतं आणि पोटसुद्धा समाधानीच होतं. तर चला इथे सर्व करून दाखवते मी तुम्हाला. बघू शकता तुम्ही किती मस्त झालेले आहेत आपल्या आणि एकदम गरमागरम आपल्याला आता इथे खायला घ्यायच्या आहेत. तर आजच्या ह्या चकुल्या किंवा वरणफळ किंवा डाळ ढोकळी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.